नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. भाजपचे रामवीर सिंग बुधरी यांनी या चर्चेला सुरुवात केली. दरम्यान लोकसभेत आज कामकाज सुरू होताच विरोधकांनी कुंभमेळ्याच्या मुद्द्यावर गदारोळ केला. कोणत्याही मुद्द्यावरून कामकाजात व्यत्यय आणणं योग्य नसल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं. राज्यसभेतही विरोधकांनी विविध मुद्द्यांवर गदारोळ केला, मात्र त्यातही कामकाज सुरळीत सुरू आहे. दरम्यान लोकसभेत आज वक्फ सुधारणा विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर होणार आहे. जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली संयुक्त समिती हा अहवाल सादर करेल. दिलेल्या पुराव्यांची नोंदही सभागृहासमोर ठेवली जाईल. संयुक्त संसदीय समितीने मसुदा अहवाल आणि सुधारित विधेयक स्वीकारलं, तसंच विरोधी पक्षांकडून अहवालावरील त्यांच्या असहमतीच्या नोंदी सादर केल्या आहेत. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात वसंत पंचमीनिमित्त तिसरं अमृत स्नान आज सुरू आहे. 13 आखाड्यांमधल्या साधू संतांसह जगभरातील कोट्यवधी भाविक श्रद्धास्नान करत आहेत. गेल्या आठवड्यात झालेल्या चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी अर्धसैनिक दलांसह 50,000हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान महाकुंभमेळ्यात आतापर्यंत जवळपास 35 कोटी भाविकांनी पवित्र स्नान केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार आहे. भारतीय जनता पक्ष, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे तीन प्रमुख पक्ष रिंगणात असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोमाने प्रचार करत आहेत. 70 सदस्यांच्या दिल्ली विधानसभेसाठी येत्या बुधवारी 5 तारखेला मतदान होणार आहे, तर 8 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. आदिवासींच्या आरोग्यासाठी राज्य सरकारतर्फे सर्वसमावेशक आरोग्य धोरण तयार केलं जाईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आदिवासींच्या आरोग्याच्या समस्या दूर करणं केवळ भारताच्याच नाही तर जगाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. नागपूर इथं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि नागपूर इथल्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फिस्ट 2025 या आंतरराष्ट्रीय परिषदेत ते काल बोलत होते. आदिवासी भागांमधलं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीने सरकार सातत्याने काम करत असून त्यांच्या सर्वसमावेशक विकासासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेकरता बीड तालुक्यासाठी 5018 तर शिरूर कासार तालुक्याला 3499 घरकुलांचं नवीन उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. त्यामुळे बीड मतदारसंघातल्या निकषपात्र कुटुंबांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलं आहे. पात्र कुटुंबांनी आपले प्रस्ताव आवश्यक त्या कागदपत्रांसह ग्रामपंचायतमार्फत दाखल करण्यास त्यांनी सांगितलं आहे.
छत्रपती संभाजीनगर इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेतर्फे दिला जाणारा वि वा देसाई स्मृती पुरस्कार छत्रपती संभाजीनगर इथल्या मुक्ती सोपान न्यास संस्थेला जाहीर झाला आहे. स्मृतिचिन्ह आणि 15,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आज हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केला जाणार आहे. चेन्नईहून जोधपूरकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसमध्ये काल सायंकाळी बसण्याच्या जागेवरून झालेल्या वादामुळे जखमी झालेला तरुण प्रवासी सुमेर सिंग जबरसिंग याचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. या वादामध्ये चेन्नईहून जोधपूरकडे जाणाऱ्या राजस्थानच्या दोन प्रवाशांवर भुसावळहून ट्रेनमध्ये चढलेल्या प्रवाशांनी धारदार शस्त्राने हल्ला केला होता. जखमी दोघांना ट्रेनमधून उतरवून उपचारासाठी नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या घटनेप्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. गोंदिया जिल्ह्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातल्या अरततोंडी इथं तळ्यावर बैल धुण्यासाठी गेलेल्या दोन चुलत भावांचा तलावात बुडून मृत्यू झाला. 12 वर्षीय दुर्गेश आणि रितिक यांनी आंघोळीसाठी तलावात उडी मारली, मात्र त्यांना तलावाच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते पाण्यात बुडाल्याचं पोलिसांनी सांगितलं. नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने किनवट इथं येत्या 8 फेब्रुवारीला शासकीय सेवा आणि योजनांचं महाशिबिर आयोजित करण्यात आलं आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती आणि योजनांचा प्रत्यक्ष लाभ गरजूंना मिळावा, तसंच तळागाळातील व्यक्तीसुद्धा या योजनांपासून वंचित राहू नये यासाठी जनजागृती होण्यासाठी हे महाशिबिर होत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आमचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.